नाव काय तुमचं?
संतोष तामसे.
गाव कोणतं?
इंगळून.
बरं, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता पुढ्यात आहेत. तर देवराम लांडे यांच्या सून माई लांडे इच्छुक आहे, इतर महिला इच्छुक आहेत. काय सांगाल तुम्ही, कोणाला पसंती द्याल?
माईताई लांडे यांना आम्ही पसंती देऊ.
का बरं?
देवराम शेठ लांडे यांचा या भागातलं कर्तृत्व चांगलं आहे.
बरं, हां.
पहिल्यापासूनचं कार्य चांगल्या प्रकारचं आहे.
बरं.
एकमेकांच्या मदतीसाठी, एकमेकांच्या याच्यासाठी ते तत्पर राहतात. त्याकरता मग त्यांच्या सुनबाई या सुद्धा चांगल्या सुशिक्षित आहेत. तर पुढच्या भविष्याच्या दृष्टीने चांगलं काम करतील अशी आशा आहे. म्हणून आम्हाला असं वाटतंय का माईताईंच्या पाठीमागे उभं राहावं.
धन्यवाद. आता नाव काय तुमचं?
सूर्यकांत शेळकंदे.
गाव कोणतं आहे?
इथलं आंबे.
बाबा तुमचं?
सोमतुळा बालची.
सांगा आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागते, तर देवराम लांडे यांच्या सून माई लांडे इच्छुक आहे, सुरेखाताई बोराडे ती एक आहे, परत अजून इतर महिला देखील आहेत.
भरपूर आहेत, भरपूर.
हां, तर मला सांगा त्यातून आपण कोणाला पसंती द्याल?
आता बघू, आपण लांडे साहेबांची तर सुन्न आहेच.
काय कामं करतात का ते लांडे साहेब?
हो, केलेत ना कामं त्यांनी.
काय कामं केलेत?
भरपूर कामं केले तिकडे रस्त्याची.
बाबा काय सांगाल लांडे साहेबांच्या बाबतीत?
कामं करतात, सगळे कामं करतात आणि तो आमच्या आदिवासी आहे. आम्ही आदिवासीच्याच मागे जाणार, कोणाच्याही मागे जाणार नाही.
या निवडणुकीला पाठिंबा कोणाला असेल तुमचा सगळ्यांचा?
हा,
निवडणुकीला पाठिंबा कोणाला कोणाला असेल दादा?
लांडे साहेबांच्याच मागे असणार सगळे.
धन्यवाद. मावशी नाव काय तुमचं?
बुधाबाई गणेश हेमाडे.
गाव कोणतं?
आंबे.
बरं, आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणुका लागल्यात, तर त्याच्यामध्ये देवराम लांडे यांचे सून उभे आहे, इतर महिला उभ्या आहेत, काय आपली पसंती कोणाला असेल?
माईताई लांडे यांना.
अलका राजाराम चिमटे.
गाव कोणतं?
आंबे.
बरं, आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागते, देवराम लांडे यांचे सून उभे आहे, इतर महिला उभे आहेत, आपला पाठिंबा कोणाला असेल?
माईताईंना.
मावशी नाव काय तुमचं?
भीमाबाई माळी.
गाव कोणतं आहे?
आंबे.
बरं, आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागते, तर देवराम लांडे यांचे सून माई लांडे इच्छुक आहे, परत इतर महिला इच्छुक आहेत, तर तुम्ही पसंती कोणाला द्याल?
आम्ही त्यांनाच देणार.
माहीत आहे ना?
हां.
बरं, देवराम लांडेंना ओळखता का?
हो, त्यांना तर पहिल्यापासूनच ओळख.
काय कामं काय केले ते इकडं, काय असं काय?
त्यांनी काय कामं रस्ता करतात, कुठं बाबा काय असेल ते बघतात, येऊन हजर होतात.
बरं, या निवडणुकीला आपला पाठिंबा कोणाला असेल?
हे त्यांच्या सुनाला.
धन्यवाद. आता नाव काय तुमचं?
श्रवण कुमार.
गाव कोणतं आहे?
गाव आंबे.
बरं, काय करताय तुम्ही?
मी ग्रामपंचायत काम करतोय.
ग्रामपंचायत कसलं?
हो, शिपाई आहे मी.
शिपाई काय?
हो.
अच्छा, तुम्हाला म्हणजे अनुभव आहे म्हणायचं ग्रामपंचायतचा. आता काय मशीनकडे आले?
हा, मग शिकलो.
बरं बरं, मला एक सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलाय, तर देवराम लांडे यांचे सून माई लांडे इच्छुक आहे, परत तिकडं सुनीता बोराडे आहे, परत इतर महिला इच्छुक आहेत, काय आपली पसंती कोणाला असेल काय?
लांडे साहेब.
लांडे साहेबांचं काम काय आहे इकडं?
काम आहे रस्ते करणे काय बा असे वगैरे वगैरे, कुठं अडचणी असल्या तरी ते येतातच ना.
बरं, त्यांचे सुनबाई उभे आहे.
हो, सुनबाई काय असत नाही, पण ते आहेतच ना.
बरं, आपली पसंती कोणाला असेल?
देऊ मग काय ते साहेब, लांडे साहेबाचे सुनाडीस.
येस, धन्यवाद. दादा, नाव काय तुमचं?
पुनाजी वालुमाळी.
गाव कोणतं?
आंबे.
बरं, काय करता तुम्ही सध्या?
काय आता शेतीच करतो.
बरं, काय होतं या शेतामध्ये?
काय आता भात काढला, आता हरभरा पेरायला लागलोय.
बरं बरं. मला एक सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागतात, त्याच्यामध्ये देवराम लांडे यांच्या सुनबाई माईताई लांडे उभे आहेत.
हो. हो.
तिकडून सुनीताई बोराडे, इतर महिला इच्छुक आहेत.
हो.
काय वाटतं, कोणाला पसंती द्याल तुम्ही?
काय आमचं देवराम शेटच आम्हाला प्यारी.
देवराम शेठ?
हो.
काय कामं केले त्यांनी ह्या भागात?
अहो, लय कामं केली त्याने याच्या मागं.
काय?
सगळ्या सगळ्या पट्ट्यामध्ये त्यांचाच आवाज आहे.
बरं.
आणि त्यांचीच साथ आहे आम्हाला सगळ्यांना.
बरं, ह्या निवडणुकीला कसं काय मग पसंती कोणाला द्याल? त्यांच्या सुनबाई?
त्यांच्या सुनबाईलाच देणार आम्ही.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
निंबा डावळा रेंगडे.
गाव कोणतं आहे?
आंबे.
बरं, मला एक सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आता पुढ्यात आहेत.
हां.
तर देवराम लांडे यांच्या सून माई लांडे इच्छुक आहे, परत सुनीता बोराडे, तर अजून इतर महिला देखील उभ्या राहतील, तर आपण पसंती कोणाला द्याल?
माहीत आहे.
बरं, का बरं, काय लांडे साहेबांनी काय ह्या भागामध्ये काय कामं केलं?
कामं झाल्यात त्यांची, भरपूर कामं झाल्यात आणि याला सगळ्यात मदत असते त्यांची.
बरं, येतात का इकडे कधी?
येतात ना, नेहमीच येतात.
येतात. काय
पर दहा
हां, काय सांगाल आता ह्या निवडणुकीला कोणाला मतदान करायला मग?
नगरात झालं मत.
मावशी, नाव काय तुमचं?
फसाबाई गोविंद आडारी.
बरं, गाव कोणतं म्हणलं?
शिवली.
बरं, मला एक सांगा, आता पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक लागतात, जे जिल्हा परिषदेला देवराम लांडे यांच्या सून उभे आहे, इतर महिला देखील उभे आहेत, काय सांगशाल, कोणाला पसंती द्याल?
माहीत आहे लांडे.
बरं, का बरं?
ते जास्त शिकलेले आहेत म्हणून आम्ही त्यांनाच हे करू.
मतदान करणार. अच्छा, ओके.
हो.
दादा, नाव काय तुमचं?
गोविंद आडारे.
गाव कोणतं?
शिवली.
शिवडी. बरं, मला एक सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, याच्यामध्ये देवराम लांडे यांची सून माई लांडे आता इच्छुक आहे, इतर महिला इच्छुक आहेत, तर काय सांगाल, कोणाला पसंती द्याल आपण?
मी म्हणतो आपल्या साहेबांच्या सुनाला निवडून द्यावा असं.
बरं, का बरं?
माहित आहे.
का बरं मावशी?
त्यांची कामं झालेली आहेत.
काय कामं काय केले?
रोडची कामं झालेली आहेत.
अजून काय केले?
हा, मग प्रत्येक वेळेला ते धावून येतात काय प्रसंगाला.
बरं, आपल्या निवडणुकीला पसंती कोणाला द्याल मग?
हा, माहित आहे साहेब, बाहेर देऊ.
लांडे म्हणा.
हा, लांडेला निवडून देऊ.
ओके. मित्रा, काय सांगशील, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये माईताई उभ्या आहेत, परत सुनीताई आहेत, बाकीच्या महिला आहेत, काय सांगशील तू, तुझं ओपिनियन काय सांगशील?
हां. आमचं हे माहीत आहे यांनाच हे राहील नाही का, सुशक्ती त्यांनाच आम्ही निवडून द्या असं राहील.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
नामदेव सुपे.
तुमचं दादा?
होनाजी माळी.
बरं, गाव कोणतं आहे?
आंबे.
सध्या काय करताय तुम्ही आता इथं ह्या याच्यावरती हे करून?
बरं. नुकसान झाले का यावर्षी काय?
हो, नुकसान झाले ना, चांगलेच नुकसान झाले.
बरं, काय भात बीत काय काय गेले का?
हो, गेले ना भात. आता हे काय हे कर, पावसाने फार सडले बिडले. यावर्षी पीक पण चांगलं नाही.
नाही. अच्छा, मला एक सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, तर याच्यामध्ये देवराम लांडे यांच्या सून उभे आहे, परत इतर महिला सुनीता बोराडे असतील, शेळकंदेबाई असतील, अजून कोणी महिला असतील, काय वाटते तुम्हाला?
नाही, तेव्हा माई माई लांडेंच्या पाठीशी उभं राहू आम्ही.
बरं, का बरं?
आता यांची कामं आहेत सगळे हे आहेत, त्यामुळं.
काय कामं काय केलं देवराम लांडेंनी ह्या भागात?
बरीचशी कामं आहेत आता.
काय पण?
काय रस्त्याचं काही हे भरपूर कामं आहेत त्यांची काही.
केलेले आहेत.
वेळ प्रसंगाला कुठल्याही संकटाकाळी धावून येणार आहे.
हम्म, हम्म.
कुठलं दसक्रिया असो, कोणाच्या परीक्षा, पाचवीचा कार्यक्रम जरी असला तरी ते उपस्थित असतातच.
इतर पुढारी येत नाहीत का या भागात?
यायला सगळेच येतात, यायला जेवढ्यांना जमतं ते, काही काही येत नाही, पण यांचं जास्तच दौरे असतात ना कुठल्या क्षुल्लक गोष्टीसाठी तरी.
अच्छा, येतात.
हो.
मला एक सांगा, त्यांच्याकडं त्यांचा स्वभाव कसा आहे काय?
चांगला आहे स्वभाव त्यांचा.
काय वाटतंय ह्या निवडणुकीमध्ये कसं पाहताय, माईताईंना तुमच्या भागातून कसं काय सपोर्ट मिळेल?
होईल ना, चांगलं होईल माहिती त्यांना. आता आपलं अध्यक्ष आदिवासींचं हे त्यामुळे होईल माहिती त्यांना चांगलं.
महिला राखीव असल्यामुळे.
महिला राखीव असल्यामुळे.
मला एक सांगा, ते सुनीताताई बोराडे या भागात आलेत का आणि कसं पाहताय तुम्ही?
तर ते आलेही नाही आणि त्यांचं काही आपल्याला एवढं हे नाही, पण आपलं माहीत आहे याच्यात पाठीशी फिक्स.
फिक्स आहे. धन्यवाद.